वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी स्थळावर 15 व 16 फेब्रुवारी रोजी 2 दिवसीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यवतमाळच्या घाटंजीमध्ये कॉटन मार्केट परिसरात ही भजन स्पर्धा होणार आहे. विश्वस्नेह फाउंडेशन, राष्ट्रनिर्माण विचारधारा तथा गुरुदेव सेवा भजनी मंडळ घाटी घाटंजी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य खंजेरी भजन स्पर्धा होणार आहे. खंजेरी भजन स्पर्धेत पहिल्या येणाऱ्या भजनी मंडळाला 11,000चे रोख रक्कम बक्षीस असून 13 बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं आहे. आयोजित भजन स्पर्धेत भजनप्रेमी व भजनी मंडळांनी सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
Vishwasneh foundation Ghatanji, राष्ट्रनिर्माण विचारधारा घाटंजी तथा गुरुदेव सेवा भजनी मंडळ घाटी घाटंजी यांच्या वतीने दिनांक 15 व 16 फेब्रुवारी 2025 रोजी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज समाधी स्थळ, कॉटन मार्केटजवळ घाटंजी इथे भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या भजन स्पर्धेमध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस 11,000 रुपये असून क्रमवारीतेनुसार एकूण 13 बक्षिसांचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व समस्त भजनप्रेमी आणि भजन मंडळींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व आस्वाद घ्यावा आणि मंडळास उपकृत करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.